नमस्कार, जय महाराष्ट्र. मी शाखा प्रमुख कुणाल निरभवणे, सीवूड धारावी. काही लोकांची सतत तक्रार येत होती की स्टेशन रोडला जाताना आम्हाला दुर्गंधी त्रास होत आहे किंवा साथीचे आजार होत आहेत या सीवूड सेक्टर 23मध्ये. त्याचं कारण मुख्य की ही डेब्रिज घाण रोज कोणी ना कोणी टाकत आहेत. पालिका प्रशासनाला एवढीच विनंती आहे की हे सगळं साफ करून घ्यावे आणि साथीच्या रोगांपासून सगळ्यांना मुक्त करावे. इकडे येण्या जाणाऱ्या लोकांना भरपूर त्रास होत आहे. रात्रीच्या टायमाला तर महिला येतात, काही येतात, सर्प वगैरे यांचा त्रास होत आहे, उंदीर वगैरे येतात. ते पालिकेने याच्याबद्दल एकदम कारवाई करावी मी बोलतोय. कडे आम्ही लेखी निवेदन देखील देणार आहोत, पण तरीही त्वरित त्वरित ही डेब्रिज जी आहे व घाण आहे ही साफ करावी, जेणेकरून लोकांना, नागरिकांना होणारा त्रास सहन करावा लागणार नाही. जय हिंद.
प्लस या इकडल्या संपूर्ण या साम्राज्याचा पूर्ण कचरा हा इकडे खराब वातावरणात आणि दुसऱ्या गोष्टी म्हणजे जे नागरिकांना त्रास होतो या गोष्टीचा, त्याकडे महानगरपालिकेने लक्ष द्यावं आणि त्याप्रमाणे इकडला हा कचरा जो आहे तो इकडून उचलावा. कारण रात्री अपरात्री लोक येतात इकडून, त्यांच्या पायाखाली एखादी जनावर वगैरे काय आलं तर ते कुठले पण त्याला त्रास होऊ नये त्या नागरिकांना, तर त्यासाठी महानगरपालिकेने हे करावं. त्याप्रमाणे आमचे शिवसेना शाखा प्रमुख या ठिकाणी त्यांनी ही भेट दिली, परत ह्या सगळ्या गोष्टीचा ते आढावा घेत आहेत, जेणेकरून नागरिकांना त्यांचा त्रास होऊ नये याची ते तंतोतंत काळजी घेत आहेत. म्हणजे प्रत्येक गोष्टी ते त्याच्यामध्ये सहभाग होत आहेत. तरी त्याकडे यांनी त्यांनी जे लक्ष दिलेलं आहे त्यासाठी मी पूर्ण सिवूडकरांकडून त्यांचे मनपूर्वक आभार मानतो.
प्रदीप शिंदे, मी सेक्टर 23ला राहायला आहे, कामाला वाशीला आहे. मी रोज येणं जाणं इकडून करतो. शिवूड धाब्याच्या बाहेर तिथे लय घाण झालेली आहे, कोणी लक्ष नाही देते. नगरपालिकावाले काही याच्यावर लक्ष नाही देते. अगर हे लक्ष नाही दिलेले तर आम्ही लोक तिथे आंदोलन करूया.